नमस्कार मंडळी, मी दीपाली, Swamideepkitchen या चॅनलमध्ये मी तुमचं सर्वांचं मनापासून स्वागत करते. मंडळी, आज कटलेट करणार आहे, ते सुद्धा हराभरा कटलेट. लहानांपासून ते मोठ्यांपर्यंत आवडणारं, एक खाऊनसुद्धा दोन अजून खातील असं हेल्दी क्रिस्पी हराभरा कटलेट करणार आहे. लहान मुलांच्या टिफिनला स्नॅक्स म्हणून किंवा टाइमपास म्हणून सुद्धा घरी करू शकतो. आजची हराभरा कटलेटची रेसिपी खूप सोपी आहे, अगदी घरातल्या साहित्यात होणारी. आजची रेसिपी आवडली तर हा व्हिडिओ तुमच्या फ्रेंड्स रिलेटिव्हला शेअर करा. चला तर मग मंडळी, रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी हराभरा कटलेट करण्यासाठी काही साहित्य घेतलं आहे, ते कोणतं पुढे सांगते. अडीचशे ग्रॅम वाटाणा घेतला आहे, फ्रेश वाटाणा घेतला आहे, फ्रोझनचा नाही. एक कांदा बारीक चिरलेला, दोन बटाटे शिजवून घेतलेले, एक गाजर बारीक कापलेलं, थोडीशी कोथिंबीर, चार हिरव्या मिरच्या बारीक कापलेल्या, चार ते पाच लसूण पाकळ्या, अर्धा चमचा जिरे, अर्धा चमचा काळी मिरी पावडर, अर्धा चमचा धने पावडर, अर्धा चमचा लाल तिखट, अर्धा चमचा चाट मसाला, दीड इंच अद्रक, तीन चमचे कॉर्नफ्लॉवर. इथे मी सुरुवातीला वाटण करून घेते. अद्रक, लसूण आणि कोथिंबीर मिक्सरच्या भांड्यात घालून घेते आणि थोडंसं पाणी घालायचं, म्हणजे फाईन पेस्ट होईल. हे पहा, इथे माझी पेस्ट करून झाली आहे. इथे मी कढई नॉर्मल गरम करून घेतली आहे. आता मी कढईत एक चमचा तेल घालते आणि वाटाणा कढईत घालून घेते. वाटाण्याला डाग पडेपर्यंत चांगलं परतून घ्यायचं. आता थोडंसं मीठ घालते, त्यामुळे वाटाणा नरम होईल. आता थोडंसं चमच्याने वाटाणा हलवून घेते, म्हणजे मीठ सर्व वाटाण्याला व्यवस्थित लागेल. आता कढईवर झाकण ठेवते आणि दोन ते तीन मिनिट वाटाण्याला वाफ देते. आता झाकण काढते आणि चमच्याने थोडेसे हलवते. हे पहा, वाटाण्याला छान डाग पडले आहे. गॅस बंद करते. आता वाटाणा मिक्सरच्या भांड्यात काढते आणि भसरट वाटून घेते. हे पहा, असं भसरट वाटायचं. आता एका मोठ्या वाटीत वाटाण्याचं वाटण काढून घेते. त्या वाटणात बारीक चिरलेला कांदा घालून घेते, बारीक चिरलेलं गाजर घालून घेते, बारीक चिरलेली मिरची घालून घेते. मी चार मिरच्या घेतल्या आहे, तुम्ही कमी जास्त करू शकता. अर्धा चमचा जिरे घालून घेते, अर्धा चमचा काळी मिरी पावडर घालून घेते, अर्धा चमचा धने पावडर घालून घेते, अर्धा चमचा लाल तिखट घालून घेते, अर्धा चमचा चाट मसाला घालून घेते. आता दोन शिजवलेले बटाटे हाताने कुस्करून घालते. बटाटे चांगले शिजल्यामुळे व्यवस्थित मॅश होत आहेत. हे पहा, सर्व साहित्य घालून घेतलं आहे. आता हिरवं वाटण घालून घेते. आता दोन चमचे तांदळाचं पीठ घालते, त्यामुळे कटलेट छान क्रंची होतात. आता दीड चमचा कॉर्नफ्लोअर घालून घेते. आता सर्व साहित्य एकजीव होईपर्यंत चांगलं मळून घ्यायचं. खास करून बटाटा चांगला हाताने मॅश करायचा, बटाट्याच्या फोडी ठेवायच्या नाही. हे पहा, सर्व साहित्य मी एकजीव करून घेतलं आहे. चांगलं गोळा तयार झाला आहे. थोडंसं स्टफिंग हातात घेते आणि गोल आकार देते. तुम्ही वाटलं तर लांबट आकार द्या.
तरीसुद्धा कटलेट दिसायला छान दिसतात. मला टिक्कीसारखे कटलेट दिसायला आवडतात, म्हणून मी टिक्कीसारखा गोल आकार दिला आहे. ह्याच पद्धतीने सगळे कटलेट करून घेते. हे पहा, इथे सर्व कटलेट करून झाले आहे. आता कॉर्नफ्लोअरची स्लरी करून घेते. इथे एक छोटी वाटी घेतली आहे, त्यामध्ये दोन चमचे कॉर्नफ्लोअर घालून घेते. अर्धा चमचा काळी मिरी पावडर घालून घेते. अर्धा चमचा मीठ घालून घेते, त्यामुळे स्लरी आळणी लागणार नाही. आता थोडंसं पाणी घालते आणि पातळ स्लरी करून घेते. गुठळ्या ठेवायच्या नाही, एकदम पातळ स्लरी झाली पाहिजे. आता एक चमचा तांदळाचं पीठ घालते. कटलेट आतून क्रिस्पी तर होतातच, पण वरूनही क्रंची होतील. असे कटलेट खायला खूप छान लागतात. हे पहा, अशी पातळ स्लरी करून घ्यायची. आता एक कटलेट स्लरीमध्ये डीप करते आणि तेलात सोडते. इथे मी तेल मीडियम आचेवर गरम करून घेतलं आहे. त्यामध्ये कटलेट्स स्लरीमध्ये बुडवून तेलात सोडते. इथे मी कटलेट सोडून घेतले आहे. आता गॅसची आच लो करते आणि छान क्रंची होईपर्यंत तळून घेते. आता कटलेट पलटी करून घेते. हे पहा, सर्व कटलेट मी पलटी करून घेतले आहे. कटलेटचा रंग बघा किती छान हिरवा दिसत आहे, म्हणूनच या कटलेटला हराभरा कटलेट म्हणतात. जास्त ब्राऊन रंगाचे होईपर्यंत फ्राय नाही करायचे. कटलेटचा रंग हिरवा दिसला पाहिजे असं फ्राय करायचं. वाटलं तर लाईटली ब्राऊन रंगावर तळले तरी चालेल. हे पहा, कटलेट छान फ्राय झाले आहे. आता कटलेट तेलाबाहेर काढते आणि गरमागरम टोमॅटो केचपसोबत सर्व करते. हे पहा मंडळी, हराभरा कटलेट दिसायला किती छान आणि आकर्षक दिसत आहे. खायलाही तेवढे चविष्ट लागतात. या कटलेटमध्ये वेगवेगळ्या प्रकारच्या शिमला मिरची, कुठे बीन्स बारीक चॉप करून घातले की अजून कटलेट हेल्दी होतात. आजची हराभरा कटलेटची रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून सांगा. जर रेसिपी आवडली असेल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हो, बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून माझ्या नवीन रेसिपीच्या व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला लगेचच मिळेल. चला तर मग मंडळी, पुढच्या नवीन रेसिपी लवकर भेटू. तोपर्यंत छान छान खान मस्त राहा.